कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन आणि शिक्षणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत दी डेटाटेक लॅब या संस्थेचे पुण्यात आपले अत्याधुनिक ए आय संशोधन आणि नवउपक्रम प्रयोगशाळा याचे उद्घाटन करण्यात आले. द डेटाटेक लॅबमध्ये ए I research लॅबचे उद्घाटन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग कालकर आणि डी वाय पाटील विद्यापीठ आंबीच्या कुलगुरू डॉक्टर सायली गणकर यांचीही उपस्थिती होती.